नमस्कार शेतकरी मित्रांनो, बँकांनी एक मोठा निर्णय घेतलाय. आता पीक कर्ज थेट हेक्टरी एक लाख पंचेचाळीस हजार रुपये आणि सगळ्यात महत्त्वाचं, दोन लाखांवरील कर्जासाठी सर्च रिपोर्टची अट शिथिल. हा बदल तुमच्यासाठी फायदेशीर फायदेशीर आहे की तोट्याचा, पूर्ण माहिती या व्हिडिओत शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात yojna express. आज आपण बोलणार आहोत पीक कर्जाबाबत आलेल्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेटवर, ज्यात राष्ट्रीयकृत बँकांनी कर्ज मर्यादा वाढवली आहे. आज शेती करणं सोपं राहिलेलं नाही. खतांचे वाढलेले दर, मजुरीचा खर्च, वीज बिल, पाणीपट्टी आणि वरून उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे. याच कारणामुळे शेतकरी पीक कर्जासाठी सतत मागणी करत होता आणि अखेर नाबार्डने हस्तक्षेप करत मोठा निर्णय घेतला आहे. आतापर्यंत राष्ट्रीय बँका हेक्टरी एक लाख दहा हजार रुपये कर्ज देत होत्या, पण आता थेट पस्तीस हजार रुपयांची वाढ, म्हणजेच हेक्टरी एक लाख पंचेचाळीस हजार रुपये पीक कर्ज. हा निर्णय लागू आहे कोणत्या कोणत्या बँकांना? राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँका नाबार्डच्या निकषानुसार, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी तर आणखी मोठा फायदा आहे. गुंठ्याला रुपये पंधराशे, हेक्टरी एक लाख पन्नास हजार रुपये. खोडवा पीक असेल तर गुंठ्याला एक हजार दोनशे पन्नास रुपये. म्हणजेच ऊस पिकासाठी जिल्हा बँक आधीपासूनच दीड लाखापर्यंत कर्ज देते. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, आतापर्यंत दोन लाखांपेक्षा जास्त कर्जासाठी सर्च रिपोर्ट अनिवार्य होता, जो अनेक शेतकऱ्यांसाठी अडचणीचा ठरत होता. पण आता या अटीमध्ये सवलत दिल्यामुळे मोठ्या शेतकऱ्यांनाही दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, कर्ज घेताना हे लक्षात ठेवा, पीक कोणते आहे, नाबार्डची मर्यादा किती आहे, जमीन नोंदणी, खाते उतारे, मागील कर्जाचा इतिहास. हा निर्णय लागू झालेला असून आगामी पीक हंगामात बँका या नव्या मर्यादेनुसार कर्ज देण्यास सुरुवात करतील. म्हणजे मित्रांनो, वाढलेलं पीक कर्ज, कमी अटी, जास्त रक्कम हे सगळं शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.